नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे अखेर सरकारी कर्मचारी मिळणार वर्षातून दोन वेळेस भत्ते. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना विविध कामासाठी अनेक प्रकारचे भत्ते देते. त्यात गणवेश किंवा विशेष पोशाख खरेदी करण्यासाठी दिला जाणारा भत्ताही समाविष्ट आहे. आतापर्यंत हा भत्ता वर्षातून एकदा दिला जात असे, मात्र आता सरकारने यात बदल केला असून तो वर्षातून एकपेक्षा जास्त वेळ दिला जाऊ शकतो, त्यामुळे कर्मचाऱ्यांना सोयीचे होणार आहे. आता वर्षातून एकापेक्षा जास्त वेळा. ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये केंद्रीय अर्थ मंत्रालयाने जारी केलेल्या परिपत्रकानुसार पूर्वी दिले जाणारे कपडे भत्ता, मूलभूत उपकरणे भत्ता, किट देखभाल भत्ता, बूट भत्ता इत्यादी अनेक प्रकारचे एकत्रित करून एक गणवेश भत्ता देण्यास सुरुवात झाली. हा भत्ता कर्मचाऱ्यांना त्यांच्या पदानुसार आणि आवश्यकतेनुसार गणवेशाची खरेदी आणि देखभाल करण्यासाठी दिला जातो. पारंपरिकरित्या हा भत्ता वर्षातून एकदा कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा केला जात असे. मात्र केंद्राने नुकत्याच काढलेल्या एका परिपत्रकानुसार आता हा भत्ता वर्षातून एकापेक्षा जास्त वेळा वितरित केला जाऊ शकतो. विशेषतः जुलै पंचवीस नंतर केंद्र सरकारी सेवेत नव्याने सामील होणाऱ्या कर्मचाऱ्यांना याचा फायदा होईल असे म्हटले आहे. याचा अर्थ नवीन कर्मचाऱ्यांना सेवेत रुजू झाल्यावर गणवेशासाठी संपूर्ण वर्ष वाट पाहण्याची गरज भासणार नाही, तर त्यांना त्यांच्या सेवेच्या कालावधीनुसार हा भत्ता मिळू शकेल. यासाठी एक सूत्री निश्चित करण्यात आली आहे. वार्षिक भत्त्याची रक्कम भागीला बारा गुणिला महिन्याची संख्या सेवेत रुजू झाल्या महिन्यापासून पुढील वर्षाच्या जूनपर्यंत. उदाहरणार्थ तर वार्षिक भत्ता वीस हजार रुपये असेल आणि कर्मचारी ऑगस्टमध्ये रुजू झाला तर त्याला त्या वर्षासाठी वीस हजार भागीला बारा गुणिला अकरा बरोबर अठरा हजार तीनशे तेहतीस रुपये भत्ता मिळेल. विविध श्रेणीसाठी भत्त्याची रक्कम सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार सरकारने विविध श्रेणीतील कर्मचाऱ्यांसाठी गणवेश भत्त्याची रक्कम वेगळी वेगळी निश्चित केली आहे. वीस हजार रुपये प्रति वर्ष. लष्कर, भारतीय हवाई दल, नौदल, केंद्रीय सशस्त्र पोलीस दल आणि तटरक्षक दलातील अधिकारी या भत्त्यासाठी पात्र आहे. दहा हजार रुपये प्रतिवर्ष. दिल्ली पोलीस, अंदमान निकोबार, लक्षद्वीप, दीव दमन आणि दादर नगर हवेली येथील पोलीस दलातील कार्यरत कर्मचारी, सीमा शुल्क, केंद्रीय उत्पादन शुल्क आणि अंमली पदार्थ विभागाचे कर्मचारी, भारतीय कॉर्पोरेट कायदा सेवा अधिकारी, I A मधील कायदेशीर अधिकारी, इमिग्रेशन ब्युरोचे कर्मचारी, प्रमुख शहरासह सर्व चौक्यावर तसेच संरक्षण सेवा सी आर पी एफ तसेच रेल्वे दल, केंद्रशासित प्रदेश पोलीस आणि तटरक्षक दलातील अधिकारी पदाखालील सर्व कर्मचारी आणि आणि भारतीय रेल्वे स्टेशन मास्तर यांना हा भत्ता मिळतो. पाच हजार रुपये प्रतिवर्ष. ज्यांना गणवेश नियमितपणे घालणे बंधनकारक आहे. नव्याने समाविष्ट केलेले कर्मचारी जसे की भारतीय रेल्वे ट्रॅकमॅन आणि धावणारे कर्मचारी, स्टाफ कार चालक आणि गैरवैधानिक विभागीय कॅन्टीनमधील कर्मचारी या भत्त्यासाठी पात्र आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि निश्चित नवीन अपडेटसाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.